भावनाला त्रास देणाऱ्यांना Siddhu शिकवणार धडा, देणार त्यांना शेवटची वॉर्निंग. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच भावना आणि Siddhuचं नातं आता मैत्रीपर्यंत येऊन पोहोचताना आपल्याला दिसू शकतं. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये बघायला मिळतंय की एकीकडे भावनाच्या घरी येऊन पोहोचलेले आहेत आनंदीची आत्या आणि तिचा नवरा, आणि ते भावनाला येऊन म्हणतात की दादावर एका इन्व्हेस्टरने कंप्लेंट केली आहे, त्याच्या विरोधात FIR केली आहे आणि त्यामुळे तुला कोर्टात हजर राहावं लागेल. तेव्हा भावना म्हणते की मी अजिबात कुठेही जाणार नाही म्हणून. तेव्हा आनंदीची आत्या तिला म्हणते की जर तुला यायचं नसेल तर तुला एका कागदावर असं लिहून द्यावं लागेल की तुझा आणि माझ्या दादांचा काहीही संबंध नव्हता म्हणून, आणि तुला ते मान्य आहे का? सुपर्णाचं हे बोलणं ऐकून भावना म्हणते की मला हे मान्य आहे, आणि भावना त्यानंतर ते लिहून द्यायलाही तयार होते. पुढे सुपर्णा आणि तिचा नवरा रवी घरातून निघून जात असतात तेव्हा ते भावनाच्या हातात जबरदस्ती काही पैसे ठेवतात आणि म्हणतात की आनंदीची ट्रीटमेंट प्रायोरिटीवर करून घे म्हणून. भावना तेच पैसे त्यांच्या हातात माघारी देते आणि म्हणते की मला ह्याची काहीही गरज नाही आहे, मी माझ्या आनंदीची काळजी घ्यायला समर्थ आहे. Siddhuलाही हे सगळं बघून खूप राग आलेला असतो, पण सिंचना आणि हरीश त्याला थांबवताना दिसत आहेत. त्यापुढे भावनाचं हे सगळं बोलणं ऐकून रवीला खूप राग येतो आणि तो म्हणतो की कायद्यापेक्षा पैसा मोठा असतो म्हणून. तेव्हा lakshmi त्याला उत्तर देत म्हणते की यापुढे जर तुम्ही आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलात ना तर तुम्हाला आम्ही नक्कीच कायदा पुन्हा एकदा शिकवू म्हणून. तेव्हा रागाने रवी आणि सुपर्णा घरातून निघून जातात. पुढे त्यांना गाठतो Siddhu आणि त्यांना म्हणतो आणि थांबवतो की आज जे काही झालं, आज जो काही तुम्ही तोरा दाखवलेला आहे तो यापुढे नाही दाखवलात तर तुमच्यात फायद्यात पडेल म्हणून. आणि जर यापुढे या परिवाराशी किंवा कोणाशीही जरी तुम्ही वाकड्यात गेलात ना तर गाठ माझ्याशी असेल, हे लक्षात ठेवून राहा. आणि Siddhuचं हे बोलणं ऐकून रवी सुपर्णाही खूप रागावतात आणि तिथून निघून जातात. तर सध्या तरी भावना आणि तिच्या परिवाराची मदत करण्यासाठी, तिची साथ देण्यासाठी Siddhu सुद्धा उभा आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Siddhu आणि भावनाच्या मैत्रीचीही असणार का नवीन सुरुवात. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.